दत्तात्रय बाबू मसूद यांच्याकडून शंभर रुपये वर्गणी आलेले आहे. भैरव भैरवनाथ देवस्थानच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
कसे आहात मित्रांनो? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह व प्रेमपूर्वक नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये, मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो <clears throat> पहा, आत्ता मी आत्याच्या घरी गेली, तिकडून आले. जाताना तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे, पुन्हा येताना थोडंसं काय तिकडचं वातावरण वगैरे सर्व दाखवण्याचा प्रयत्न केला. अजूनही थोडंसं निघताना आत्याचे कसे डोळे भरून येतात, सारखी रडत असते, वय झालेलं आहे तरीसुद्धा ठणठणीत आहे. फक्त जरा काय वयाच्या मानाने जरा लक्षात येत नाही तिच्या काही गोष्टी, काय बोलायचं काय नाही. स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आज आपल्याला परड्या भरायच्यात. मी पौर्णिमेला तुळजापूरला गेले होते, येडायला गेले होते, तर ते परड्या राहिल्यात भरायच्या. आज आपल्याला परड्या घालायच्या, त्यासाठी मी एक किलो डाळ टाकते. परड्या भरायच्या, पाच सवासणी घालायच्या, पुरणाच्या पुरणपोळीच्या तुपापोळीच्या सवासणी जेव घालायच्यात आपल्याला आज. आणि आता भैरोबाची यात्रा पार पडली आहे, त्यासाठी आज आपल्या गावामध्ये थोडीशी मिरव मिरवणूक होणार आहे आणि पालखी सोहळा आहे. त्याच्यासाठी जे काय असेल ना, ज्या पद्धतीने जे होणार आहे ते सर्व मी तुम्हाला थोडं थोडं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा ही आमटी, कटाची आमटी. हे बघा, हे गुळाचं पुरण, पुरणपोळी, गुळाच्या पोळ्या, एवढं पुरण लाट वाटून झालेलं आहे. आपल्याकडे पाच परड्या भरून सवाशणी पण जेवाय जेवू घालायच्यात. हे गुळवणे आहे, हे तळण तळले घमेल्याभर, कुरड्या, पापड्या, उडदाचे पापड, रव्याचे पापड, तांदळाचे पापड सगळं तळलेलं आहे. आणि हे वाटलेल्या डाळीचे भज्जे, भात. आता पोळ्या लाटायचे राहिलेत आपल्याला. मने धावत आला, म्हणे तुझं काय काम नाहीये, मने धावत आला. मनाला वाटलं लगेच तुला आत आत्ताच नाही, आता आपला स्वयंपाक करायचा, जा जाग्यावर बस. बंड्या कसा झोपलाय बघा. झोप झोप, काय नाही, पाणी टाकतो, झोप, काय नाही काय नाही, सॉरी सॉरी डिस्टर्ब केलं, सॉरी.
आणि तिथं रात्री जामखडावून लवकर आला दुकानात.
बघा आपल्या पुरणाच्या पोळ्या, आपल्या सवाशणीच्या पुरणाच्या पोळ्या. हे बघा, इथं मी लाटते, त्या भाजत्यात, इथं ह्या पुरण भरतात. ही आमची एक सुनबाई थोरल्या जाऊची, भाजते, मी लाटते.
आपल्या हे टोपलं भरून पोळ्या करायच्यात आपल्याला. बघा मी कशा प्रकारच्या आमच्या पोळ्या बघा, आमच्या बघा गावच्या रप्पाट्याची रप्पाट्या पोळ्या. एक पोळी खायची, दोन पोळी तर बाई कमीत कमी खाणारच नाही. अशा आमच्या पोळ्या बघा, भरपूर पुरण घातलेल्या गुळाच्या पोळ्या.
बरं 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 चालते. हा
हम्म? काय आहे? पांढरं
आप्पा आलं.
हा हा हा
तिकडं बांधून नाही का?
हा.
बांधलंय.
काय करायचंय?
घालायचं हा सगळं घालायचं धरा.
माठ होय.
परत निवत घालणं.
पिठा मिठात घालायचं वरती खाली आली.
हा हा
चाललं चाललं.
विष्णू अण्णाला म्हणा बसा ना इथं.
ती काय म्हणते?
हा हा चाललं.
ए, विष्णू इथं बसा.
अण्णा इकडे या, इथं बसावं लागतं.
आणि आप्पा आता आप्पा आले, आप्पा लावायचं, आप्पाने माळा घातल्यावर.
तुम्हाला लावते.
इथं बसावं लागतं.
काय त्याला बसायचे?
इकडे या तुम्ही बसायला.
तुम्ही पूजा करा की त्याची.
आप पूजा केली की इथं बसावं लागतं. या.
इथं इथं बसा, इथं आप्पा बसते इथं येवा.
हा बसा आप्पा,
आपा कुठं बसायचंय? आपल्याला माहिती सगळं.
बसा आप्पा.
एक आनंदी जरा आपा काय सांगत नाही काय नाही.
तुमच्या ह्या काय इथं ह्या काही हिरव्या जागा ह्याच्यात
उगं थोडं ना कपाळ खाजवते आधीच, उगं थोडं उगं नका.
हिरव्या पिसांचा ह्या काय इथं.
आमच्या ह्यांनी
हा
असं काय कुठं बसू काय नाही.
खाजवत नाही, ह्यांनी ह्यांनी खाजवत नाही.
नाही खाजवल्या उद्या घेतलं की किलोवर घेऊन जाईल.
हा हा घे. नाही खाजवत. तुमच्या बी चटका दिसतोय कपाळाला.
आ, काय सांगावं, लय बेजार केलं.
आंबाबाईला पाहू द्या.
आंबाबाईला पाहून द्या आणि उड्या मारून द्या चांगल्या.
पाहू द्या.
कुठं मारता उड्या?
नाणी भरा की नाणी काहीतरी.
हा बरं बरं. दोघीच्याच हाताने होऊन द्या की कशाला ते किती काय हेच कमी.
हा हा तिकडे दोन उभा लागले.
ठीक आहे, नाणी कागद काढावा लागला लय मुंडे हातात.
नाही नाही,
तेल आणा बरं आपली बाटली ह्यांना, बाटली ह्यांना तेल घाला ह्यांच्या पोतवर.
याला आणखी
आणते थांबा.
तिकडे जावं लागेल देवाच्या खोलीत.
आल्या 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 पलीकड बाप्पा सर थोडा म्हणजे बरं राहून दे, राहून दे, बस
मी जाते थांब. थांबा, हिथलं आणते, किटलीतलं आणते. हिथं आहे बा.
हाय हाय बसा बसा.
बस राहून ते कोण आणते.
गाडीची पेटी बी लागेल ना.
हाय इकडं हाय ते.
नाही रोज जाऊ पंगत घालायला, मग पंक्तीचा दानशूर कोण असेल रोज पंगत म्हणल्यावर. त्याची बघा गळ्यात माळ कवड्याची, गाणं म्हणा जेवतानी.
अरे मावशी सांग.
धरा आम्ही पोळी खाली, धर श्यामा तू पण पोळी खा, धर. ती आता हे खाती, हे खाल्ल्यावर खाईन ती. ही त्याला इंग्रज आहे, ही पोळी खात नाही. अगं बाई खाल्ली आज, खाल्ली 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 खाल्ली. म्हणलं आपण पोळ्या खाल्ल्यात, यांना पण पोळी द्यावा. श्यामा ही घे पोळी, घे पोळी खा, पुरणाची पोळी खा. घुंगरू पोळी खा बाई, अंदर पोळी तुझ्यासाठी छोटीशी पोळी केली, खा खा दे. तिला खायचंच कळत. या हिला, अरे देवा थोडी थोडीच देते मी. खाल्ली खाल्ली खाल्ली, संपला. घे पोळी खा, तुझ्या हिश्श्याची पोळी राहिली.
संपलं खालचं तुझं, संपला खाऊ. पुरणाचं पाणी राहिलेलं, पुरण वाटलेलं पुरण यंत्रातनं, मग ते गव्हाचा कोंडा थोडा, त्याच्यात थोडंसं पीठ टाकलेलं, गव्हाचं मीठ टाकलेलं, झालं गेलं संपून हिला. आता पावणे आठ वाजले आहेत. आता आम्ही गावामध्ये चाललो आहे. आमच्या ग्रामदेवतेची पंगत असते प्रत्येक आमोशाला जर महिन्याला, आणि भैरवनाथाची मिरवणूक आहे. तर आता मी तिकडे जात आहे, तुम्हालाही दाखवण्याचा प्रयत्न करेन. ब्रुनोला आज मी चिकन आणि राईस दिलेला आहे. हे ब्रुनोचं अंथरूण आहे, म्हणजे थंड करते मी ते, त्याच्यावर तो बसतो, पण तो आता बाहेर बसेल. ब्रुनो जेवला ना तू? तू जेवलास ना? पोळी नाही खाली, पोळी घेतली तोंडात नाही. जेवला तू? थोडंसं ठेवलेलं आहे त्याने, कारण का त्याला भाकरीच पाहिजे हो, आज राईस आहे. हे दोन्ही कपडे ओले करून असतात. चला तर मग आता आपण निघूयात.
प्रदक्षिणा झाली, कावडीची प्रदक्षिणा झाली देवाला. वांग्याची भाजी, भात, बुंदी, चपाती.
त्याबद्दल सर्व तरुण मंडळीचे, सर्व वारकऱ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
मित्रांनो, आता मी आम्ही घरी आलेलो आहोत. गावामध्ये पण पंगत झालेली. महिला जेव्हा पंक्तीला बसल्या होत्या तेव्हा आमचा हरिपाठ चालू झाला. महिलांची काय मी शूटिंग करू शकले नाही आहे, थोडंसं जेंट्स जेवणाची मी शूटिंग केलेली आहे. आणि आता आता वाजले आहेत पावणे अकरा. आम्हाला येऊन जवळजवळ तासभर झाला असेल आम्हाला येऊन. तर आता आम्ही आलो आहोत, गावात आलेलो आहोत. पंगत वगैरे आमची झालेली आहे.
अशा प्रकारे आजचा दिवस गेलेला आहे. तर आता <laughs> पुन्हा एकदा आंघोळ वगैरे झाली व्यवस्थित. चला आता काळजी घ्या, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.